नमस्कार, नर्सरीमधून आपण भरपूर सारे गुलाब आणले आहेत. खूप साऱ्या अशा कमेंट होत्या की आम्ही नर्सरीमधून आणल्यानंतर गुलाबाला फुले येणे बंद होतात आणि काही दिवसांनी गुलाबसुद्धा काळी पडायला लागतात. याचे कारण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि गुलाब लावण्याची योग्य पद्धत देखील बघणार आहोत. नर्सरीमधून आणलेल्या गुलाबाची माती तुम्ही नोटीस केली आहे का? ती नेहमीच लाल माती असते, म्हणजे याचाच अर्थ की ती एकदम वेलड्रेन माती असते. तिच्यात अजिबात पाणीही साचून राहत नाही, पाण्याचा लवकर निचरा होतो, म्हणून नर्सरीमध्ये गुलाबाची रोपे खराब होत नाही. त्यामुळे आपल्याला गुलाब लावण्यासाठी मातीही खूप वेलड्रेन तयार करायची आहे. तुमच्याकडे लाल माती नसेल तरी चालेल, तुम्ही मातीमध्ये थोडी रेतू मिक्स करा किंवा कोकोपीट मिक्स करा, म्हणजेच आपली मातीही वेलड्रेन बनते. जर आपण माती चांगल्या प्रकारे बनवली तर आपले गुलाबही खराब होणार नाहीत आणि त्यांना फुले देखील भरपूर येतील. दोन कुंड्या काळी मातीला आपल्याला एक कुंडी रेतू घ्यायची आहे, म्हणजेच आपली मातीही वेलड्रेन बनेल. तुमची माती जास्त चिकट असेल तर तुम्ही एक कुंडी अजून कोकोपीट देखील टाका त्याच्यात, म्हणजे तुमची माती देखील भुसभुशीत होईल. आपण चांगल्या प्रकारे माती तयार केली तर कधीच आपले रोपे कुठलेही असू द्या खराब होणार नाही. ज्याप्रमाणे आपण मोदकमध्ये सारण भरतो त्यावर त्याची चव ठरते, तसंच आपण माती ज्या प्रकारे बनवू त्याच प्रकारे आपले रोप देखील वाढते. माती आणि रेतू मिक्स केल्यानंतर आपल्याला एक कुंडी याच्यात वर्मी कंपोस्ट घ्यायचे आहे, म्हणजेच गांडूळ खत घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर गांडूळ खत नसेल तर तुम्ही शेणखत चांगले कुजलेले सुद्धा घेऊ शकता. गुलाब लावताना त्यांना शेणखत किंवा गांडूळ खत कुठलेही एक खत नक्की घाला, म्हणजे आपल्या गुलाबांना भरपूर फुले लागतील. वर्मी कंपोस्ट टाकून झाल्यानंतर आपल्याला ही माती मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या गुलाब हे काळे पडू नये आणि त्यांना फंगस देखील लागू नये त्यासाठी आपल्याला हळदी आणि राखेचा वापर देखील करायचा आहे. तर मी थोड्याफार प्रमाणात राख आणि हळद देखील मातीमध्ये टाकून घेतले आहे. तुम्ही नक्की हळदी आणि राखेचा वापर करा, म्हणजेच आपल्या गुलाबांना कुठलीही फंगस लागत नाही आणि ते खराब देखील होत नाही. जर तुम्हाला गुलाबाच्या झाडाची चांगली वाढ हवी असेल तर आठ बाय आठच्या कुंडीपेक्षा जास्त मोठ्या कुंड्या घ्या.
कुंडीच्या खालच्या भागाला आपल्याला चार पाच ड्रेनेज होल देखील करून घ्यायचे आहेत आणि त्या ड्रेनेज होलच्या खाली आपल्याला तुटलेल्या माठाचे तुकडे किंवा काही खडे देखील ठेवून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्या कुंडीतील पाणीचा निचरा चांगला होईल. त्यानंतर आपण अर्धी कुंडी इतकी माती भरून घेऊया. अर्धी कुंडी भरून झाल्यानंतर आपल्याला गुलाबाची पिशवी काढून घ्यायची आहे. बघा, याच्यात मला एक दोन गांडूळ देखील दिसले, तर ते देखील मी मातीतच टाकून घेणार आहे. हळूवार हातांनी आपल्याला हे गुलाबचे रोपटे कुंडीत ठेवून घ्यायचे. वरच्या साईडला त्यांनी फंगीसाईड पावडर टाकले आहे, गुलाबाचे रोपे खराब होऊ नये म्हणून. कुंडी एक इंच खाली राहील तोपर्यंत आपल्याला ही माती या कुंडीमध्ये भरून घ्यायची आहे. एक इंच खाली ठेवून सर्व कुंडी आपल्याला मातीने भरून घ्यायची आहे. त्यानंतर त्याला चांगली गुलाब लागण्यासाठी एक मूठ मी वरून अजून वर्मी कंपोस्ट घालून घेतले आहे आणि थोडी हळदी देखील टाकून घेतले आहे, वरून काही फंगस लागू नये म्हणून. आणि जे खराब झालेले गुलाब असतात ते नेहमीच कापून टाकायचे, त्या गुलाबाच्या खाली नवीन फुटवे येऊ लागतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या पद्धतीने तुम्ही देखील गुलाब लावून बघा.